मी चिकन बनवणार आहे, मालवणी चिकन. त्याच्यासाठी मी चिकन घेतलं आहे स्वच्छ धुवून कट करून. आम्ही खोबरं वापरतो म्हणून मी हे सुकं खोबरं घेतलं आहे. कांदा, आलं आणि लसूण ह्याचं मी वाटण करणार भाजून. मी खडा मसाला घेतला आहे थोडासा. जायफळ, स्टारफूल, लवंगा, मिरी, जायवंत्री, दालचिनी, धने आणि बडीशेप. आणि मी खसखस घेतला आहे थोडासा. हे मी भाजून घेणार. आणि आलं लसूण घेतली, आलं लसूण पेस्ट लावणार मी चिकनला. फोडणीसाठी कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर आणि मसाला घेतला आहे. हा मालवणी मसाला आहे आमचा, मिक्स मसाला. खडा मसाला आणि आलं लसूण हे सगळं मी भाजून घेते. मी कांदा टाकला आहे फोडणीला, कांदा आणि तमालपत्र. आता मी चिकन टाकणार आहे. तर चिकनमध्ये मी आलं, लसूण आणि खडा मसाला भाजून मी मिक्सरला फिरून घेतला आहे, त्याची पेस्ट आहे. त्याच्यात हा मालवणी मसाला आणि चवीपुरतं मीठ. आता मी हे सगळं थोडासा मी फोडणीला मसाला टाकणार आहे. थोडासा फोडणीला मसाला टाकणार. आता हे सगळं मिक्स करून मी फोडणीला टाकणार. आणि हे खोबऱ्याचं, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, ते मिक्सरला फिरवून मी 10 मिनिटांनी चिकन शिजलं की टाकणार. आणि चिकन मी तेलातच परतून घेणार आहे 10 मिनिटं. कारण तेलातच परतायचं, पाणी नाही टाकायचं एवढं. 10 मिनिटं त्याला आपणच पाणी सुटेल. आता मी कांदा आणि खोबऱ्याचं ते वाटप मी केलेलं ते टाकते. त्यात थोडासा मी मसाला टाकलेला. तुम्हाला हवं असेल तर जास्त पाणी टाका.
थोडासा मी चिकन मसाला टाकणार आहे त्याच्यात, थोडासा, आणि कोथिंबीर. आमचं मालवणी पद्धतीचं चिकन तयार. असं करून खाऊन बघा, खूप छान लागतं.